आज या ठिकाणी दिंडोरी पोलीस ठाणे येथे निवेदन देण्यासाठी आलो, कारण की सोळा तारखेला जी घटना घडली त्या घटनेमध्ये सात निष्पाप जणांचा बळी गेला, त्याच्यात दोन वर्षाचं बाळ होतं. आणि या घटनेमध्ये म्हणजे अत्यंत दुर्दैवी घटना घडली की गाडीवाल्यांनी मोटरसायकलवाल्याला वाचवण्यासाठी गेले असता, परंतु स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतः सहा सात जणं गेले आणि ते दोघं जणं वाचले. ही घटना दुर्दैवी आहे. आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलं की त्या टू व्हीलरवाल्यांवरती जो बाईकस्वार होता त्याच्यावरती गुन्हा दाखल होण्यात यावा किंवा बा बाईकवरती गुन्हा दाखल करण्यात यावा. दुसरी गोष्ट अशी की सार्वजनिक बांधकाम असेल किंवा बँडशी असेल यांना यांच्यावरती खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की रस्त्याच्या कडेलगत त्यांनी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टदारांनी म्हणजे ठेकेदारांनी त्यांची बाजू सेफ करण्यासाठी तिथं सा जागीच खड्डा खोदून एक सात आठ फुटाचा खड्डा खोदून तिथूनच मुरुम काढला आणि साईडपट्टे भरले आणि पाव पावसाच्या पाण्याने तो खड्डा भरल्यात गेला. म्हणून ती खड्डा भरल्यानंतर ती गाडी त्या खड्ड्यात गेली. कदाचित तो खड्डा नसता तर आज ती सात लोकं त्यांचा मृत्यू झाला नसता. म्हणून आमची स स प्रशासनाला किंवा पोलीस स्टेशनला विनंती की बिहांडशी किंवा सार्वजनिक बांधकाम यांच्या अधिकारी किंवा त्या ठेकेदारीवरती खऱ्या अर्थाने गुन्हा दाखल झाला पाहिजे. असं न घडल्यास सगळ्या तालुक्यातील आदिवासी समाज एकत्र करून आम्ही पोलीस स्टेशन तहसीलदारसमोर आंदोलन करणार आहोत. जोपर्यंत त्या ठेकेदाराला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, कारण की त्याच्या चुकीमुळं आज या ठिकाणी त्या सात जणांचा बळी गेलेला आहे. या ठिकाणी मी पुन्हा पोलीस प्रशासनाला विनंती करतो की तात्काळ त्या ठेकेदारावरती गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करण्यात यावी का तू खड्डा का खोदला, तू तू तिथून मुरुम का काढला, कदाचित तो खड्डा नसता तर त्यांचा जीव गेला नसता. हे पण सार्वजनिक बांधकाम विभागा विभागाने या ठिकाणी दखल घेऊन त्याच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे, त्याचं लायसन्ससुद्धा त्यांनी सस्पेंड केलं पाहिजे. अशा चुकीच्या पद्धतीचं जर तो वागणूक करत असेल तर हे दुर्दैवी आहे आणि इथं ह्या प्रशासनाने ही गोष्ट लक्षात घेऊन त्याच्यावरती तात्काळ कारवाई करावी ही विनंती करतो आणि थांबतो.